जय श्रीकृष्ण. राम जन्माचे अभंग आपण अर्थासहित ऐकत आहोत. परब्रह्म पूर्ण आले माझे घरी, न कळे अंतरी नृपाचिया. करीती बडबड होती भूत चेष्टा, पाचारा वचिष्ठा लवकरी. दशरथ राजाच्या घरी पूर्ण ब्रह्म परमेश्वर अवतार घेणार आहे, पण हे दशरथ राजाच्या लक्षात येत नाही. दशरथ राजाला असं वाटतंय का माझ्या पत्नीला कौशल्याला भूत लागलेला आहे आणि हिची बडबड थांबत नाही, आता मी काय करू, असं दशरथ राजाला चिंता वाटायला लागली. दशरथ राजा म्हणतात, हे सुमंता, आता काय करू, ह्या कौशल्याला भूत लागले रे, कोण निवारण करीन ह्याचं मला समजत नाही. सुमंता, तू काय कर आणि त्या वचिष्ठाकडे जा आणि वचिष्ठाला घेऊन ये. सुमंत प्रधान वचिष्ठाकडे गेले आणि सांगितलं, गुरुजी गुरुजी, आपल्याला राजांनी बोलवलेलं आहे आणि राजा खूप चिंतेत आहेत. हे ऐकून वचिष्ठ धावत आले. येऊनी वचिष्ठ पाहे कौशल्येशी, नावरती तियेशी अष्टभाव. वचिष्ठ आलेले आहेत आणि त्या कौशल्यकडं बघितलं, बघितल्या बघितला त्या वचिष्ठाला अष्टभाव आवरत नव्हते का आज मी भगवंताला बघल, मी भगवंताला माझ्या डोळ्यांनी पाहिल, ह्याचा आनंद त्या वचिष्ठाला आवरत नव्हता आणि वचिष्ठ पण समाधिस्थ झाले. राजा म्हणे कैसे विपरीत झाले, वचिष्ठा झडपिले महाभूते. आता दशरथ राजाला एवढी चिंता वाटायला लागलेली आहे का दशरथ राजा म्हणतात, काय हे विपरीत झालं बाबा, आता काय करावं, मला तर काही समजत नाही रे सुमंता. ह्या वचिष्ठाला तर या कौशल्यापेक्षा पण मोठं भूत लागलेलं आहे. हे सुमंता, आता मी काय करू, याच्यावर काय उपाय आहे सुमंता, मला काहीतरी सांग. श्रावण वधाचे अघ नाही जळाले, दुजे हे निर्मिले प्रारब्धाशी. ऐकताची हसे सावध होऊनी, बोलतसे झनी नामा म्हणे. सुमंता, मला आता आठवलं, मी त्या शिकारीला गेलो होतो आणि श्रावण बाळाचा वध झाला होता माझ्याकडून.
त्याचे आई वडील अंध होते रे आणि मी पाणी घेऊन गेलो तर त्यांनी पाणीसुद्धा पिलं नाही. त्याच्या आई वडिलाला मी पोरकं केलं म्हणून हे पाप माझ्या माथी लागलेलं आहे. कसा मला पुत्रप्राप्ती होईल? सुमंता, हेच माझं प्रारब्ध आहे. आता मला पुत्र नाही आणि काहीच नाही. त्या श्रावणाच्या आई वडिलांनी मला शाप दिला का तू मरतानी पुत्र पुत्र करून मरशील, असा मला शाप आहे. आणि कसलं संतान आणि कसली पुत्रप्राप्ती. दशरथ राजाचं दुःख बघून वचिष्ठाला हसू आलं. वचिष्ठ सावध झाले आणि नामदेव महाराज म्हणतात, आता वचिष्ठ राजाला काय बोलतात हे आपण नक्की ऐका. विरंचीचा बाप क्षीरसागर वाशी, ध्याती योगी त्याशी निरंतर. परेहुनी परी वैखरी हुनी दुरी, कौशल्याचे उदरी तोची असे. बोलियेले जे जे नव्हे असत्यवाणी, न येऊ दे मनी शंका काही. हे राजा दशरथ राजा, कौशल्याच्या उदरात जो भगवंत आहे ना, तो परेहुनी पर वैखरी हुनी दूर असा तो परमात्मा आहे. जमीन आसमानचा फरक, त्याला जसा जीव आणि देव ह्याच्यात किती फरक आहे, असा तो परमात्मा आज तुझ्या पोटी जन्माला येणार आहे. राजा, कसली चिंता नसावी राजा. भगवंत क्षीरसागर वाशी जो परमात्मा आहे ना, तो आज तुझ्या पोटी जन्माला येणार आहे कौशल्याच्या उदरी. जे योगी लोक ध्यान करतात, निरंतर माळा जपतात, राखा अंगाला लावतात, हिमालयामध्ये जाऊन बसतात, जे योगी साधू संत मुनी ध्यान करतात, बारा बारा वर्ष तपश्चर्या करतात, तो भगवंत आज तुझ्या पोटी जन्माला येणार आहे. आणि हे जे मी बोललेलो आहे ना, हे खरं आहे, हे सत्य आहे, याच्यात काहीच शंका येऊ देऊ नका. हे जे खरं आहे, भगवंत तुमच्या पोटी येणार आहेत राजा, तुम्ही कशाचीच चिंता करू नका. माझे हे संचित धन्य धन्य आता, पाहिन मी कांता लक्ष्मीच्या. धन्य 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 अयोध्येचे लोक, वैकुंठ नायक पाहतील. धन्य पशु पक्षी श्वापदे तरुवर, राजा रघुवीर पाहतील. त्रिलोक्यात धन्य तूची एक नृपा, नामयाच्या बापा पाहशील.
वचिष्ठ सांगायला लागले तर दशरथ राजाला का राजा, तू काहीही चिंता करू नकोस, माझं तर आज खरोखर संचित उदयाला आलेला आहे, मी धन्य झालेलो आहे, मी आज लक्ष्मीचा कांत पाहणार आहे, माझं खरोखर पुण्य म्हणावं काहीतरी, म्हणून आज मी परब्रह्म भगवंत मी आज पाहणार आहे. धन्य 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 ह्या अयोध्येचे लोक खरोखर धन्य आहेत, आज वैकुंठ नायक पाहणार आहेत. पशु पक्षी पण धन्य आहेत, श्वापदे तरुवर म्हणजे गवत हे पण धन्य धन्य आहे का आज राजा रघुवीर पाहणार आहेत. त्रिलोक्यात धन्य तूच एक, खरंच खरोखर राजा दशरथा तूच एक धन्य आहेस का तुझ्या पोटी परब्रह्म परमेश्वर रामचंद्र अवतार घेणार आहेत. आणि नामदेव महाराज म्हणतात माझा तो बाप आहे, खरोखर राजा तुझं भाग्य म्हणून तुझ्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला आलेले आहेत. उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, शुक्ल पक्ष ही नवमी, उभे सुरवर ते योमी, माध्यानाशी दिनकर पळभरी होय स्थिर. भगवंत अवतार घेणार आहेत कौशल्याच्या पोटी. उत्तम असा चैत्र मास आहे आणि ऋतू वसंत आहे, शुक्ल पक्ष आहे, तिथी नवमी आहे. अशा हा दिवस माध्यानाला आलेला आहे आणि तो स्थिर झालेला आहे, थांबलेला आहे, कारण सूर्यवंशातले प्रभू रामचंद्र आहेत, सूर्यवंशातले आहेत, म्हणून त्या सूर्याला पण एवढा आनंद झालाय का माझ्या वंशात माझा रघुवीर जन्म घेणार आहे, माझा भगवंत माझ्या वंशात जन्म घेतोय, म्हणून तो सूर्य पण थांबलाय, तो पण हालचाल करत नाही. बरोबर दुपारचे बारा वाजलेले आहेत. माध्यानाशी दिनकर येऊन आणि जागीच थांबलाय आणि ते सूर्यनारायण काय म्हणतात ते ऐका. धन्यमीची त्रिभुवनी माझे वंशी चक्रपाणी. सूर्याला एवढा अभिमान झाला का माझ्या वंशात माझा चक्रपाणी जन्माला आलेला आहे, म्हणून तो स्थिर झालेला आहे. सुशोभित दस दिशा आनंद नर नारी शेषा, नाही कौशल्येशी भान गर्भी आले नारायण. आयोनी संभव प्रगटला हा राघव, नामा म्हणे डोळा पाहू पाहिन त्रिभुवन पाळा. दहा दिशाला एवढा आनंद झालेला आहे.
का त्या पण सुशोभित झाल्या. आता त्यांना असं वाटायलंय का खरोखर आता राजा रघुवीर जन्म घेणार आहे अयोध्येत आणि आम्ही त्याला डोळा भरून बघणार आहेत. नर नारीला पण आनंद झालेला आहे. कौशल्याला भान राहिलं नाही का तिच्या गर्भी नारायण आलेले आहेत म्हणून. कौशल्याला कळलं नाही का भगवंत माझ्या पोटी जन्माला आलेला आहे. अयोनी संभव असा तो प्रगट झालेला आहे माझा राघव. त्याला गर्भाला यायची गरज नाही, तो अयोनी संभव आहे आणि प्रगट झालेला आहे. नामदेव महाराज म्हणतात, मी त्रिभुवन पाळा, सगळ्या तीन जगाचा रक्षक जो मालक आहे ना, आज मी त्याला पाहणार आहे माझ्या डोळ्यांनी.